कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल Kolhapur Breakingला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
सुर्वेनगर येथील महालक्ष्मी नगर इथल्या पोद्दार स्कूल परिसरामध्ये असणाऱ्या महापालिकेच्या दुर्लक्षामुळे एक खुली आरक्षित जागा वर्षानुवर्षे पडून राहिल्यामुळे या जागेत झाडे झुडपे वाढून अक्षरशः कोंडाळ्याचं स्वरूप झालं होतं. यामुळे परिसरामध्ये डासांचा प्रादुर्भाव वाढला होता. तसेच सरपटणाऱ्या प्राण्यांचा धोकाही वाढला होता. ही बाब लक्षात घेऊन सुर्वेनगर येथील सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार कांबळे यांनी शिवराजदादा पाटील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून स्वखर्चातून JCB आणि रोड रोलरच्या सहाय्याने या जागेची साफसफाई करून परिसरातील ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्राची निर्मिती केली आहे. तसेच या ठिकाणी सुसज्ज बैठक व्यवस्थाही करण्यात येणार आहे. या जागेच्या सफाई मोहिमेच्या वेळी प्रकाश डिगे, रामचंद्र हालके, उत्तम जाधव, धनाजी पाटील, बजरंग देसाई, प्रीतम कंगे, विश्वजित लगाडे, प्रल्हाद देसाई, चंद्रकांत देवर्डेकर, राजेंद्र रेपे, राकेश फराकटे, विनायक पाटील, संभाजी खुळे, योगेश हजारे, प्रकाश चव्हाण यांच्यासह महालक्ष्मी कला, क्रीडा व सांस्कृतिक मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. वर्षानुवर्षे पडून राहिलेली खुली आरक्षित जागेची शिवराजदादा पाटील सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून साफसफाई होऊन या ठिकाणी सुसज्ज बैठक व्यवस्था करण्यात येणार असल्यामुळे परिसरातील नागरिकांच्यातून या सामाजिक उपक्रमाचं कौतुक होत आहे.